नमस्कार मुलांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण भाग चार बघणार आहोत. आता त्याच्यातला हा शेवटचा नवी गणित भाग एकमधला भाग एकमधला सातवा जो आहे तो चॅप्टर सांख्यिकी, ठीक आहे. याच्यातले महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न आहे त्यातला, पुढीलपैकी कोणती प्राथमिक सामग्री नाही? आता बघा, प्राथमिक सामग्री नाही असं विचारलेलं आहे, तर त्यानुसार बघा पर्याय सी हे त्याचं योग्य उत्तर आहे. तर कोणती प्राथमिक सामग्री नाही? तर बघा, तलाठ्याकडे जाऊन गावातील प्रत्येक शेतकऱ्याने सोयाबीनच्या लागवडीखालील क्षेत्र नोंदवले, हे काय आहे? तर ते प्राथमिक सामग्री नाही. आता ह्याच्यामध्ये प्राथमिक सामग्री कोणती आहे हे सुद्धा आपण बघूया. वर्गाला भेट देऊन विद्यार्थ्यांच्या हजेरीची माहिती गोळा केली, म्हणजे तिथं प्रत्यक्ष तो गेलेला आहे, त्याच्यामुळे हे प्राथमिक सामग्री आहे. त्याच्यानंतर बघा, प्रत्यक्ष भेट देऊन घरातील विद व्यक्तींच्या संख्यांची माहिती गोळा केली, त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन माहिती गोळा केलेली आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा प्राथमिकमध्ये येईल. आणि पर्याय डी सुद्धा आपण बघूयात, तर प्रत्यक्ष पाहणी करून नाल्यांच्या स्वच्छतेची माहिती केली, म्हणजे बघा त्या व्यक्तीने प्रत्यक्ष तिथं जाऊन काम केलं पाहिजे किंवा नोंदी नोंदवल्या पाहिजेत किंवा जे काही तुमचं काम आहे ते प्रत्यक्ष केलं पाहिजे, तर ते जे सगळं आहे ते प्राथमिक सामग्रीमध्ये येणार आहे आणि तिथे प्राथमिक सामग्रीमध्ये न येता दुय्यम सामग्रीमध्ये येईल, एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर त्याच्यानंतर आपण दुसरा प्रश्न बघूया. तर दुसरा प्रश्न काय आहे बघा, पंचवीस ते पस्तीस या वर्गाची वरची वर्गमर्यादा कोणती आहे? तर त्यानुसार बघा पर्याय बी हे त्याचं योग्य उत्तर आहे, म्हणजेच पस्तीस ही वर्गाची वरची वर्गमर्यादा आहे. पंचवीस पस्तीस यातला मोठं नंबर कोणता आहे? तर पस्तीस आहे, तर ते पस्तीस हे काय असणार आहे? तर त्या वर्गाची वर्ग वरची वर्गमर्यादा असणार आहे. तिसरा प्रश्नसुद्धा बघा काय आहे, पंचवीस ते पस्तीस या वर्गाचा वर्गमध्य कोणता आहे? तर त्यानुसार बघा त्याचा जो पंचवीस ते तीसमधला वर्गमध्य जो आहे तो तीस असणार आहे. त्याच्यानंतर चौथा प्रश्न बघा, शून्य ते दहा, दहा ते वीस, वीस ते तीस असे वर्ग असणाऱ्या वारंवारता सारणीत दहा हा प्राप्तांक कोणत्या वर्गात समाविष्ट करावा? तर बघा त्यानुसार दहा आपल्याला हा जो प्राप्तांक आहे तो कोणत्या वर्गात करता येईल? तर तो दहा ते वीस या वर्गामध्ये दहा प्राप्तांक आपल्याला करता येणार आहे. ओके, त्यानंतर पाचवा प्रश्नसुद्धा आपण बघूयात. जर एक्स बार हा X one X two up to X N आणि Y one Y two up to so on Y एनचा मध्य असेल आणि झेड झेड बार हा एक्स वन एक्स टू बरोबर अप टू सो ऑन, म्हणजेच असे खूप नंबर त्याच्यामध्ये असेल एक्स एन व Y one Y two up to Y N यांचा मध्य असेल तर झेड बार बरोबर किती? तर यानुसार झेड बारची जी किंमत आहे ती किती असणार आहे बघा, तर पर्याय ए म्हणजेच एक्स बार अधिक वाय बार छेद दोन असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर सहावा प्रश्न आपण बघूया. पाच संख्यांचा मध्य पन्नास असून त्यातील चार संख्यांचा मध्य हा सेहेचाळीस आहे, तर पाचवी संख्या ही कोणती असणार आहे? त्याच्यानुसार पाचवी जी संख्या आहे ती पर्याय डी म्हणजे सहासष्ट असणार आहे.
सातवा प्रश्न सुद्धा आपण बघूयात. शंभर प्राप्तांकांचा मध्य हा चाळीस आहे. जर त्यातील नववा प्राप्तांक हा तीस आहे, त्याच्या जागी सत्तर घेतले व उरलेले प्राप्तांक तसेच ठेवले तर नवीन मध्य हा कोणता असणार आहे? तर त्यानुसार बघा पर्याय बी म्हणजे चाळीस पॉईंट चार हा वर्गमध्य असणार आहे. त्याच्यानंतर आठवा प्रश्न बघा, एकोणीस एकोणीस पंधरा वीस पंचवीस पंधरा वीस आणि पंधरा या या सामग्रीचा बहुलक कोणता? आता बघा बहुलक म्हणजे काय, तर त्या त्याच्यामध्ये जो नंबर सर्वात जास्त वेळा रिपीट झालेला आहे, जास्त वेळा आलेला आहे, तो काय असतो, त्या सामग्रीचा बहुलक असतो. तर त्यानुसार बघा पंधरा हा जो नंबर तुम्ही बघू शकता तर तो तीन वेळा आलेला आहे, त्याच्यामुळे पंधरा हा काय आहे तर या सामग्रीचा बहुलक आहे. नवा बघा सात दहा सात पाच नऊ आणि दहा याचा मध्यक कोणता आहे? तर त्यानुसार जर मध्यक जर आपण बघितला तर तो आठ हा मध्यक आहे. तर बघा या इथं एक सारणी दिलेली आहे वर्ग आणि वारंवारतेची, शून्य ते दहा, दहा ते वीस असे वर्ग आहेत आणि वारंवारता सुद्धा त्यांची या ठिकाणी दिलेली आहे. तर या सारणीनुसार तीस ते चाळीस म्हणजे ही तुम्हाला दिसते बघा तीस ते चाळीस याची वारंवारता आहे तेरा. तर या वर्गाचे वर्गाची वरच्या वर्गमर्यादेपेक्षा कमी संचित वारंवारता ही किती असणार आहे? तर त्यानुसार बघा पस्तीस हे काय आहे त्याची वर्गमर्यादेपेक्षा कमी संचित वारंवारता आहे. त्याच्यानंतर बघा अकरावा प्रश्न सुद्धा आपण बघूयात. सामग्रीतील सर्वात मोठ्या आणि सर्वात लहान प्राप्तांकामधील फरकाला सामग्रीचा डॅश म्हणतात. तर त्यानुसार त्या सामग्रीला विस्तार असे म्हणतात. बारावा प्रश्न, सोळा वीस सतरा अकरा आठ दहा नऊ चौदा या सामग्रीचा विस्तार किती आहे? तर त्यानुसार बघा पर्याय सी म्हणजेच बारा आहे. तिसरा तेरावा प्रश्न बघा, पंचेचाळीस ते पन्नास या वर्गाची वरची वर्गमर्यादा ही कोणती आहे? तर त्यानुसार बघा पर्याय बी म्हणजेच पन्नास आहे. ठीक आहे, आता आपण आता चौदावा प्रश्न सुद्धा बघूया. चौदावा प्रश्न काय आहे बघा, तीस ते चाळीस या वर्गाचा वर्गमध्य हा कोणता आहे? तर त्यानुसार पर्याय सी पस्तीस आहे. पंधरावा प्रश्न बघूयात, दोन चार सात आठ नऊ या प्राप्तांकाचा मध्य हा कोणता आहे? तर बघा पर्याय डी सहा हा मध्य आहे. सोळावा प्रश्न, पहिल्या दहा विषम नैसर्गिक संख्यांचा मध्य हा कोणता असणार आहे? तर आपल्याला बघा पहिल्या दहा विषम नैसर्गिक संख्या अगोदर घ्यायच्या आणि त्यांची काय करायचं आहे, त्यांचा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर त्यानुसार बघा पर्याय ए म्हणजेच दहा हा त्यांचा काय असणार आहे, मध्य असणार आहे. आता त्यानु आता सतरावा प्रश्न सुद्धा आपण बघूयात. बारा आठ दहा सहा नऊ या प्राप्तांकाचा मध्य हा कोणता आहे? तर त्यानुसार बघा पर्याय बी म्हणजेच नऊ हा मध्य असणार आहे. अठरावा प्रश्न बघूयात, पहिल्या दहा समनैसर्गिक संख्यांचा मध्य हा कोणता असणार आहे? तर पर्याय सी म्हणजे अकरा हा मध्य असणार आहे.
एकोणीसावा प्रश्न बघा, आठ प्राप्तांकांचा मध्य हा बारा आहे. या प्राप्तांकात प्रत्येक एक मिळवला असता मिळणाऱ्या नवीन प्राप्तांकांचा मध्य हा किती असेल? तर त्यानुसार बघा तो ते तेरा असेल. विसावा प्रश्न आपण बघूया. विसावा प्रश्न आहे, दहा प्राप्तांकाचा मध्य हा पंचेचाळीस आहे. या प्राप्तांकामध्ये कोणती संख्या मिळवली असता सत्तेचाळीस हा नवीन मध्य मिळेल? तर त्यानुसार बघा पर्याय ए म्हणजे सदुसष्ट हा नंबर मिळेल. प्रश्न महत्त्वाचे आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. त्याच्यानंतर एकविसावा प्रश्न आहे, चढत्या क्रमाने मांडलेल्या नऊ प्राप्तांकाचा मध्यक हा पंधरा आहे, तर पंधरापेक्षा मोठे असणारे प्राप्तांक हे किती असणार आहेत? तर त्यानुसार पर्याय सी म्हणजेच तो चार असणार आहे. पाच दोन आठ नऊ पाच नऊ दहा या सात प्राप्तांकांचा बहुलक हा पाच आहे, तर एची किंमत ही किती आहे? तर त्यानुसार बघा पर्याय बी म्हणजेच पाच असणार आहे. तेविसावा प्रश्न आपण बघूयात. पाच आठ चार नऊ आठ पाच सहा चार आठ चार दहा चार या प्राप्तांकांचा बहुलक हा किती आहे? आता बहुलक म्हणजे तो जो सगळ्यात जास्त नंबर येतो तो बघा पहिला पर्याय ए म्हणजेच चार, आपल्याला चार दिसते बघा या ठिकाणी, तो जास्त वेळा आलेला आहे त्याच्यामुळे त्या ठिकाणी चार वेळा आले, त्याच्यामुळं चार हा काय आहे, जास्त वेळा आल्यामुळे चार हा बहुलक आहे. चोवीसावा प्रश्न, दोन चार सहा आठ दहा बारा एक्स हे प्राप्तांक चढत्या क्रमाने मांडले आहे, तर या सामग्रीचा मध्यक हा कोणता आहे? तर त्यानुसार बघा पर्याय बी आठ हा त्यांचा मध्यक असणार आहे. पंचवीसावा प्रश्न, बारा तेरा एक सतरा अठरा व वीस या प्राप्तांकांचा मध्य हा सोळा आहे, तर एकशे किंमत ही किती असणार आहे? तर त्यानुसार बघा एकशे जी किंमत आहे ती सोळा असणार आहे, म्हणजेच पर्याय डी हे त्याचं योग्य उत्तर आहे. तर आता आपण त्रिकोणमिती यातील महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. त्रिकोणमिती आणि याचा पुढचा चॅप्टर जो आहे तो पृष्ठफळ आणि घनफळ या दोन्हीचे सुद्धा दोन्ही चॅप्टरचे सुद्धा आपण महत्त्वाचे प्रश्न याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे बघा, टॅन नव्वद अंशी किंमत ही किती आहे? तर त्यानुसार बघा आता तो जो टेबल आहे तो तुम्हाला पाठ करायचाच आहे. तो जर टेबल पाठ केला तर हे प्रश्नांची उत्तरे पटकन लिहिता येतात. तर त्या बघा टॅन नाईंटीची जी किंमत आहे, टॅन नव्वद अंशाची किंमत आहे ती आपल्याला ठरवता येत नाही. तर टेबलमध्ये सुद्धा आहे बघा, ठरवता येत नाही. दुसरा प्रश्न आहे, साइन साठ अंशी किंमत ही किती आहे? तर पर्याय ए वर्गमुळात तीन छेद दोन. प्रश्न तिसरा आहे, कॉस शून्य अंशची किंमत किती आहे? तर ती बघा आहे एक आहे, म्हणजेच पर्याय बी हे त्याचं योग्य उत्तर. प्रश्न चौथा आहे, टॅन पंचेचाळीस अंश वजा साइन वर्ग पंचेचाळीस अंश अधिक कॉस वर्ग पंचेचाळीस अंश बरोबर किती? तर त्यानुसार हे जर आपण सॉल्व केलं तर त्याचं उत्तर येतं एक, हे त्याचं उत्तर येतं, म्हणजेच पर्याय ए सी हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतर पाचवा प्रश्न बघूया, साइन सत्तेचाळीस अंश छेद कॉस त्रेचाळीस अंश बरोबर किती? तर त्यानुसार बघा पर्याय ए म्हणजेच त्याचं हे सोडवलं तर आपल्याला त्याचं एक उत्तर मिळतं. त्याच्यानंतर सहावा प्रश्न बघा, कॉस पन्नास अंश बरोबर किती? तर त्यानुसार बघा पर्याय सी कॉस पन्नास अंश म्हणजेच साइन चाळीस अंश. सातवा प्रश्न सुद्धा आपण बघूया. सातवा प्रश्न काय आहे बघा, टॅन साठ अंश बरोबर किती? तर टॅन साठ अंश बरोबर किती आहे? तर एक छेद टॅन तीस अंश हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर आठवा प्रश्न बघा, टॅन पंचेचाळीस अंश बरोबर किती? तर टॅन पंचेचाळीस अंश म्हणजे पर्याय सी, साइन नव्वद अंश म्हणजेच टॅन पंचेचाळीस अंश आहे. त्यानंतर नवा प्रश्न बघा, त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोन क्यू बरोबर नव्वद अंश, कोन पी बरोबर थिटा, पी क्यू बरोबर बारा, क्यू आर बरोबर पाच, तर कॉस थिटाची किंमत किती? आता थिटा आहे म्हणल्यावरती आपल्याला कॉस थिटाची किंमत म्हणजे थिटा म्हणण्यापेक्षा त्यांनी कॉस थिटा आपल्याला विचारलेला आहे, तर त्यानुसार बघा पर्याय बी म्हणजेच बारा छेद तीन ही कॉस थिटाची किंमत आहे. दहावा प्रश्न बघा, टॅन झिरो अंश किंवा टॅन शून्य अंश अधिक कॉस शून्य अंश बरोबर किती? तर टॅन शून्य अंश अधिक कॉस शून्य अंशाची किंमत जी आहे ती ती पर्याय ए म्हणजेच एक आहे. अकरावा प्रश्न बघा, जर ए व बी हे कोटिकोन असतील तर, आता ए आणि बी हे जर कोटिकोन असेल तर त्यानुसार बघा पर्याय डी म्हणजे साइन ए बरोबर कॉस बी असणार आहे. बारावा प्रश्न बघा, जर साइन चार थिटा बरोबर एक तर थिटाची किंमत किती? त्यानुसार थिटाची जी किंमत आहे बघा तर ती बावीस पॉईंट पाच अंश असणार आहे. तेरावा प्रश्न बघा, जर साइन थिटा बरोबर कॉस थिटा तर टॅन थिटा बरोबर किती? तर त्यानुसार टॅन थिटा हा एक असणार आहे, म्हणजेच पर्याय बी त्याचं योग्य उत्तर. चौदावा प्रश्न आहे, जर कोन ए बरोबर साठ अंश तर साइन ए बरोबर किती? आता त्यानुसार साइन ए जी आहे ते बघा वर्गमूळ तीन छेद दोन आहे. जर साइन थिटा बरोबर चार छेद पाच, कॉस थिटा बरोबर तीन छेद पाच तर टॅन थिटा बरोबर किती? तर त्यानुसार बघा टॅन थिटा जे आहे ते चार छेद तीन असणार आहे. प्रश्न सोळा, त्रिकोण पी क्यू आर हा या काटकोन त्रिकोणात कोन आर बरोबर चाळीस अंश तर कॉस पन्नास अंश हा किती असणार आहे? त्यानुसार बघा पर्याय बी म्हणजेच नऊ छेद एकेचाळीस हा कॉस पन्नास अंश असणार आहे. सतरावा प्रश्न बघा, जर टॅन एक्स वजा वर्गमुळात तीन बरोबर शून्य तर एक्सची किंमत किती? तर त्यानुसार एक्सची जी किंमत आहे बघा तर ती साठ अंश येते, म्हणजेच पर्याय ए. अठरावा प्रश्न बघा, टू टॅन पंचेचाळीस अंश अधिक कॉस तीस अंश वजा साइन साठ अंशची किंमत ही किती आहे? तर त्यानुसार पर्याय बी म्हणजेच त्याची जी किंमत आहे ती दोन आहे. टॅन साठ अंश गुणिले टॅन किती बरोबर टॅन पंचेचाळीस अंश, म्हणजे या ठिकाणी टॅनची किंमत किती किती अंश असणार आहे? तर ती आहे बघा पर्याय बी म्हणजेच तीस अंश आहे, म्हणजेच या ठिकाणी बघा टॅन तीस अंश म्हणजेच टॅन साठ अंश गुणिले टॅन तीस अंश बरोबर किती असणार आहे? तर टॅन पंचेचाळीस अंश असणार आहे. विसावा प्रश्न बघूया, कॉस वर्ग सतरा अंश वजा साइन वर्ग त्र्याहत्तर अंशची किंमत ही किती असणार आहे? तर ती ही शून्य असणार आहे. आता आपण पृष्ठफळ आणि घनफळ यातील महत्त्वाचे प्रश्न बघूयात. हा जो आपला आहे तो भाग दोन मधला शेवटचा टॉपिक आहे. तर यातले महत्त्वाचे बहुपर्याय प्रश्न आपण बघूयात. पहिला प्रश्न आहे, एक सेंटीमीटर बाजू असलेल्या घनाच्या उभ्या पृष्ठफळाचे एकूण पृष्ठफळाशी असलेले गुणोत्तर हे किती आहे? तर त्यानुसार बघा पर्याय ए म्हणजे दोनास तीन असणार आहे. दुसरा प्रश्न सुद्धा बघूयात. दहा सेंटीमीटर बाजू असलेले दोन घन एकमेकांना जोडले असता तयार होणाऱ्या इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ हे किती असणार आहे? तर त्यानुसार ते जे एकूण पृष्ठफळ आहे ते बघा एक हजार सेंटीमीटर सेंटीमीटर वर्ग असणार आहे. तिसरा प्रश्न सुद्धा तुम्ही बघा. तिसरा प्रश्न आहे, एक मीटर बाजू असलेल्या घनाचे घनफळ किती असणार आहे? तर बघा बाजू ही एक मीटर आहे, त्याच्यामुळे त्या घनाचे जे घनफळ आहे ते किती असणार आहे बघा तर दहा लाख घन सेंटीमीटर असणार आहे. त्यानंतर चौथा प्रश्न बघा. चौथा प्रश्न आहे, एका वृत्तचितीची तळाची त्रिज्या ही पाच सेंटीमीटर व उंची ही दहा सेंटीमीटर आहे, तर तिचे वक्र पृष्ठफळ हे किती असणार आहे? तर त्यानुसार वक्र पृष्ठफळ जे आहे ते पर्याय ए म्हणजेच तीनशे चौदा वर्ग सेंटीमीटर असणार आहे. पाचवा प्रश्न बघा, एका शंकूच्या तळाची त्रिज्या सहा सेंटीमीटर व लंब उंची आठ सेंटीमीटर आहे, तर त्याची तिरकस उंची किती असणार आहे? तर त्यानुसार बघा पर्याय डी म्हणजेच दहा सेंटीमीटर असणार आहे. प्रश्न सहावा, एका घनाचे घनफळ हे एक हजार घन सेंटीमीटर आहे, तर त्याच्या उभ्या पृष्ठांचे वक्र पृष्ठफळ किती असणार आहे? तर ते आहे चारशे वर्ग सेंटीमीटर किंवा चारशे वर्ग सेंटीमीटर वर्ग असं म्हटलं तरी चालेल. सातवा प्रश्न आपण बघूया. सातवा प्रश्न आहे, एका शंकूच्या तळाची त्रिज्या सात सेंटीमीटर आहे, शंकूची लंब उंची ही चोवीस सेंटीमीटर व तिरकस उंची ही पंचवीस सेंटीमीटर असल्यास त्याचे वक्र पृष्ठफळ हे किती आहे? तर त्यानुसार बघा पर्याय ए म्हणजेच पाचशे पन्नास वर्ग सेंटीमीटर असणार आहे. एका गोलाचे वक्र पृष्ठफळ हे बाराशे सेंटीमीटर वर्ग आहे, त्या गोलाचे दोन समान भाग केल्यास मिळणाऱ्या अर्ध गोलाचे एकूण पृष्ठफळ किती असणार आहे? तर त्यानुसार बघा पर्याय बी म्हणजेच नऊशे वर्ग सेंटीमीटर असणार आहे. नवा प्रश्न बघा, एकवीस सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्या गोलाचे घनफळ किती असणार आहे? तर त्यानुसार बघा पर्याय बी म्हणजेच अडतीस हजार आठशे आठ घन सेंटीमीटर असणार आहे. दहावा प्रश्न बघा, एस पृष्ठफळ असलेल्या इष्टिका चितीची प्रत्येक कडा ही दुप्पट लांबीची केल्यास नवीन इष्टिका चितीचे पृष्ठफळ हे काय असणार आहे? तर त्यानुसार बघा पर्याय सी चार एस असणार आहे. अकरावा प्रश्न बघा, एका वृत्तचितीची त्रिज्या निम्मी केली व उंची दुप्पट केली तर तिचे घनफळ हे हे काय असणार आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय सी, तर त्याचे जे घनफळ आहे ते निम्मे होईल. त्याच्यानंतर बारावा प्रश्न बघा, दोन समान घनफळांच्या वृत्तचितींचे उंचीचे गुणोत्तर हे एकास दोन आहे, तर त्याच्या त्रिज्यांचे गुणोत्तर हे काय असणार आहे? तर त्याच्यानुसार बघा, त्या त्रिज्यांचे जे गुणोत्तर आहे ते वर्गमुळात दोनास एक हे असणार आहे. शेवटचा प्रश्न आपण बघूया. समान त्रिज्येच्या गोल व अर्धगोलाच्या एकूण पृष्ठफळांचे गुणोत्तर हे काय असणार आहे किंवा काय असेल? त्या तर त्यानुसार बघा, ते जे आहे ते एकूण पृष्ठफळांचे गुणोत्तर जे आहे ते चार तीन असणार आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण सर्वच म्हणजे शेवटचे तीनही जे तुमचे टॉपिक आहेत, नववी गणित भाग एकमधला शेवटचा टॉपिक आणि भाग दोनमधले शेवटचे दोन टॉपिक आहेत, ते तिन्ही टॉपिकवरचे महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न आपण बघितलेले आहेत. आता आपला जो नेक्स्ट जो व्हिडिओ असणार आहे तो आता दहावीवरती असणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला पटकन सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. दहावीचा तुमचा काय काय सिलेबस असणार आहे, कोणते तुमचे प्रकरण तुम्हाला असणार आहे, नववी गणित भाग एक आणि भाग दोनमध्ये कुठले चॅप्टर असणार आहे, ते सगळं डिटेलमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व जे महत्त्वाचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. Till then take care, bye.